आणि भगिनींनो, मी जास्त वेळ काय घेणार नाही, पण एक दोन मिनिटामध्ये या इंदापूर तालुक्याचा जो काय दहा वर्षामध्ये विकास किंवा बकास झालेला तो मी तुम्हाला सांगणार आहे. दोन हजार नऊ मध्ये मी स्वतः इंदापूर तालुक्यामध्ये गणपती बसवलेला आणि दीड दिवसाचा गणपती बसवलेला मित्रांनो. आणि निरा नदीमध्ये नेऊन मी तो गणपतीचं जे विसर्जन केलं, चुकून माझ्याकडं चूक बुलीनी भाऊ चूक बुलीनी माझ्याकडं त्या गणपतीच्या पायाशी एक उंदीर होता आणि उंदीर असताना अतिशय गोड आणि गोंडस दिसत होता. आणि ती गोड आणि गोंडस दिसत असताना ते आम्ही इंदापूर तालुक्याची युवा पिढी भरकटून गेलो आनंदाने आणि आम्हाला काही सुचलं नाही. आणि आज त्या उंदराने दोन हजार नऊ पासून आज दहा वर्षात सुळसुळाट घातलेला आहे. नुसतं पोकारलं नाही, धान्य इंदापूर तालुक्यामध्ये वाटाभर सुद्धा ठेवलं नाही. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती आहे, जे आम्ही चुकी केली ती तुम्ही चुकी करू नका आणि येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने आपल्या हर्षूभाऊंना चार नंबर चिन्हावरती तुतारीचं चिन्ह दाबून प्रचंड असं बहुमताने विजय करा, अशी मी एक तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, लालूभाऊ चव्हाण यांचं पहिल्यापासूनच प्रेम आमच्यावरती आहे, परंतु मी ह्या लिमसाखरचाच रहिवासी एक पुत्र आहे. माझे स्वतः रमेश रमेश भोसले हे माझे वडील आणि माझे स्वतः आजोबा ह्या लिमसाखरमध्ये कोतवाल होते. आणि आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली जी शेती महामंडळामध्ये जमीन भेटली ते साडे नऊ एकर भाऊंच्या आशीर्वादाने मला ती जमीन भेटलेली आहे. पुनर्वसन मी ह्या लिमसाखरमध्ये केलेलं आहे. लिमसाखरमध्ये मी घरकुल घेऊन चौदा चाळीवरती घरकुल बांधलेलं आहे आणि भाऊंच्या आशीर्वादाने माझं चांगलं चाललंय. दहा वर्षांनी का होणार पण मी सावध झालो, मला समजलं. म्हणून उंदरांचा आणि ठेकेदारांचा जो काय सुळसुळाट चाललाय, बघायला गेलं तर दहा वर्ष आम्ही सक्रिय काम केलं. आज आमच्याकडं एक टायमाचं खायचं अन्न सुद्धा नाही आहे ताटामध्ये, परंतु ह्यांच्या चपल्या उचलणाऱ्याची दोन दोन कोटीची बिल्डिंग होती. हे आलं कुठनं? हे म्हणतात आम्ही मलिदा गँग नाही, मग आलं कुठनं? चपल्या उचलणाऱ्याचे दोन कोटी रुपयाचा बंगला असेल. जो माणूस शंभर रुपयांनी जंक्शन चौकात युक्या भाटे युकी भाट्यांच्या कामाला जात होता शंभर रुपयांनी, तो माणूस अजून या इंदापूर तालुक्याच्या दहा वर्षामध्ये जो कोण प्रचंड असं गाड्यासारखं तर नाही, पण मी असं केलं, मी तसं केलं, मी तसं केलं, हे असं करणाऱ्या माणसांना फक्त ठेकेदारी आणि फक्त मलिदा गँगवाले चालतात. आणि माझी पहिलीच वेळ आहे बोलायची, तुम्ही एवढा उत्साह दिला तर.
आणि खऱ्या अर्थानं क्रेटा गाडी घेऊन स्वतः फिरतात. जे चेपला उचलणार आहेत ते क्रेटा गाडी घेऊन फिरतात. सहा सहा हायवा हाय आहेत मित्रांनो त्यांच्याकडे, सहा हायवा, क्रेटा गाडी. त्यानंतर न कमीत कमी सांगता येणार एवढ्या जमिनी घेतलेल्या आहेत. आणि आणि पेट्रोल पंपाचं बी होतंय का? बर बर बर. आणि ह्याच्या पड्याचं सांगायचं म्हणजे या इंदापूर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही सामाजिक चळवळीत काम करतोय. मी इंदापूर तालुक्याचा अध्यक्ष असताना माझ्या नजरेस आलं की आमच्या फक्त महारामांगांची पिळवणूक होती, फसवणूक होती. खऱ्या अर्थाने आमच्या मागा महाराला ह्यांनी वंचित ठेवलेला आहे. मागासवर्गीय बारा बलुत्यांना वंचित ठेवलेला आहे. आणि ह्या वंचितापासून वाचायचं असेल, ह्या लांडग्यांपासून वाचायचं असेल तर आदरणीय भाऊंना आपण प्रचंड बहुमताने विजय करून द्या. हे अण्णा भोसले भाऊंच्या साठीच जागणार आणि भाऊंसाठीच मारणार. हे ध्येय आहे तोपर्यंत भाऊंचा श्वास घेणार आणि भाऊंसाठी श्वास सोडणार. आदरणीय मी थांबतो. मी माझ्याकडे काय चुकलं असेल तर मी माझ्याकडं चूक बोलीने काय झालं असेल तर मी जाहीर माफी मागतो. मला तुमचाच या इंदापूर तालुक्याचा छोटासा कार्यकर्ता म्हणून माफ करावं. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय.